कुमारी शुभांगी शामराव साठे हिची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये पोलीस उपनिरीक्षकपदी निवड. सौ लक्ष्मीबाई पांडुरंग पाटील विद्यालय सांगलीवाडीचे पर्यवेक्षक श्री सुनील साठे यांची पुतणी व रेठरे हरणाक्ष येथील शेतीकाम करणारे श्री शामराव साठे यांची कन्या कुमारी शुभांगी शामराव साठे हिची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली आहे. शुभांगीच्या या यशाने रेठरे हरणाक्ष गावात व साठे कुटुंबात मोठ्या उत्साहाचे वातावरण तयार झाले असून शुभांगीच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. रेठरे हरणाक्ष गावातून तिची भव्य मिरवणूक काढण्यात आली. शेतकरी कष्टाळू कुटुंबातील शुभांगी हिने अत्यंत मेहनतीने यश मिळवल्याने परिसरातील विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळत आहे. या यशासाठी शुभांगीला तिची आई आणि वडील यांचे नेहमीच प्रोत्साहन मिळाले आहे.